म्हणजे बरोबर आहे.
हं. जे आपल्या डोळ्यात आता अश्रू येतात, जे आनंद अश्रू येतात, त्याबद्दल सांगा, कारण की एकदम सुंदर असं मैदानात अ, पार पडतंय.
आनंद अश्रू आनंद अश्रू म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत माझ्यासोबत माझे मित्र मा- मी तर एक पुढे भरत होतो, पण माझ्या पडद्यामागचे हिरो आजपर्यंत कोणाला माहीत नाही.
हं.
माझे मित्र परिवार असेल, माझी फॅमिली असतील, कारण की माझ्यासोबत असणार आहे म्हणजे बैल मालक माझ्यासोबत आज माझ्यासोबत पाहिलं ना, ते सुद्धा बोलत होते की बैल मैदान होणार नाही.
बरोबर.
ॲक्च्युली संघटनेचा माझा
थांब थांब.
बोला बोला, कंटिन्यू कर.
नाही, घे, घे.
दादा, काय आज मी बघितलं, मी बाईट घेऊन साईडला झालो होतो, पण आज तुमच्या डोळ्यातून आनंद अश्रूच बोलता येईल, कारण का हा मैदान घेणं मी बोललो सोपं काम नाही, जे तुम्ही करून दाखवलं.
सोपं काम नाही, सोपं काम नाही. काय मुंबईमध्ये तीन फेऱ्याचं मैदान होणं कोणालाच विश्वास पटत नव्हता, कोणालाच नाही. ज्यावेळेस दोन हजार तेवीसमध्ये मी ऑर्गनाईज केला होता, अक्षरशः लोक माझ्यावर हसले होते, अक्षरशः अक्षरशः लोक हसले होते. आणि तो शब्द म्हणजे थोडक्यात अं, झाला होता. त्याच्यानंतर केला होता मैदान, तरीसुद्धा लोकांनी मला नावं ठेवली. पण माझ्यासोबत माझी मित्रमंडळी पण होती. पण यावेळेस मी त्यांना शब्द, मामाला शब्द होता की मुंबईमध्ये सर्वात पहिला मोठा मैदान मी करणार, आणि तो आज सक्सेसफुल, त्याचा मला खूप आनंद आहे.
धन्यवाद दादा.